सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके गौरी नारायणी आज आहे नवरात्रीचा पाचवा दिवस तसेच आज ललिता पंचमी देखील आहे तर मी तुम्हाला नवरात्रीच्या पाचव्या दिवसाची कथा सांगणार आहे त्यासोबत ललिता पंचमीची देखील कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंट मध्ये जय दी किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल नवरात्रीचा पाचवा दिवस हा स्कंद मातेला समर्पित आहे आणि प्रत्येक विवाहित महिलेने विशेषतः निपुत्रिक जोडप्यांनी स्कंद मातेची पूजा करावी स्कंद मातेच्या कृपेने निपुत्रिक लोकांना संतती प्राप्त होते आणि प्रत्येकाची मुले सुरक्षित राहतात देवी स्कंद स्कंदमातेचे स्वरूप खूप तेजस्वी आहे आणि तिच्या भक्तांच्या हृदयाला मोहित करते स्कंदमाता सूर्याचा अवतार आहे अधिष्ठात्री देवता स्कंदमाता आहे तिला पांढरे आणि पिवळे रंग खूप आवडतात हे रंग ज्ञान श्रेष्ठता आणि दैवी ऊर्जेचे प्रतीक आहे म्हणूनच नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंद मातेची पूजा करताना या रंगाचा जास्तीत जास्त वापर करा स्कंद मातेची पूजा करताना भक्तांनी खऱ्या मनाने आपले मन एकाग्र करून स्कंद मातेचे ध्यान करावे तसेच तिच्या मांडीवर बसलेल्या भगवान स्कंदची पूजा करावी आजची पूजा अपूर्ण मानली जाते कारण स्कंद मातेला तिचा पुत्र भगवान स्कंद जो नेहमीच बालरूपात तिच्या मांडीवर बसतो यावर अपार प्रेम आहे आई स्कंद तिच्या भक्तांवर तिच्या स्वतःच्या मुलां इतकेच प्रेम करते आणि नेहमीच त्यांचे रक्षण करते या दिवशी स्कंद मातेला केळी दुधाची खीर किंवा मध अर्पण केली जाते स्कंद मातेची पूजा केल्याने निपुत्रिक जोडप्यांना आनंदी आणि भाग्यवान मूल मिळते शिवाय पुत्राची इच्छा असलेल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात त्यांच्या मुलांशी संबंधित कोणत्याही समस्या त्यांच्या शिक्षणाशी संबंधित असोत, आरोग्याशी असोत किंवा लग्नाशी संबंधित असोत या दिवशी स्कंद मातेची पूजा केल्याने त्यांचे निराकरण होते आता स्कंद मातेची कथा एका। माते का आहे का स्कंद मातेचे रूप खरोखरच मनमोहक आहे तिच्या चार हात आहेत त्यापैकी दोन हातामध्ये कमळाची फुले आहेत एका हाताने ती भगवान स्कंदला मांडीवर धरते आणि दुसऱ्या हाताने ती तिच्या भक्तांना वार मुद्रेत सतत संरक्षण देते स्कंद माता कमळाच्या आसनावर बसते आणि सिंहावरही स्वार होते कमळाच्या आसनावर बसल्यामुळे तिला पद्मासन देवी असेही म्हणतात तिला राक्षसांची रक्षक मांडली जाते युद्धात तिने तिचा मुलगा भगवान याला केले यामुळे देवी नेहमी तिच्या भक्तांचे शत्रूंपासून रक्षण करते आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करते पौराणिक कथेनुसार फार पूर्वी जेव्हा भगवान शिवाचे जे। लग्न देवी सतीशी झाले होते तेव्हा सतीने तिच्या वडिलांनी आयोजित केलेल्या यज्ञादरम्यान योगाच्या अग्नी स्वतःला होम केले तेव्हा भगवान शिव अत्यंत क्रोधित झाले आणि सर्वस्व सोडून देवी सतीपासून हल्ला केला आणि त्यांना हे खूप चिंतेचे कारण होते कारण भगवान शिवाच्या वरदानानुसार फक्त भगवान शिवाचा मुलगाच तारकासुराला मारू शकत होता आणि हे भगवान शिवाच्या लग्नानंतरच शक्य झाले सर्व देवांच्या विनंतीवरून देवर्षी नारद देवी पार्वतीला भेटले त्यांनी देवी ला सती म्हणून तिच्या मागील जन्माबद्दल सांगितले तिने त्यांना सर्व काही सांगितले आणि तिच्या सध्याच्या जन्माचा उद्देश देखील सांगितला देवर्षी नारदांनी त्यांना समजावून सांगितले माता पार्वती आणि भगवान शिव यांना एक मूल होईल जो तारकासूर राक्षसाचा पराभव करेल आणि त्याचा वध करेल तथापि भगवान शिवांना हे समजावून सांगण्यासाठी माता पार्वतीला तीव्र ध्यान आणि कठोर तपश्चर्या करावी लागली तिने अन्न आणि पाणी सोडून एक हजार वर्षाहून अधिक काळ कठोर तपश्चर्या केली अनेक वेळा तिने फक्त पाणी आणि वायू सेवन करून तपश्चर्या केली शेवटी भगवान शिवाने तिची भक्ती स्वीकारली आणि देवी पार्वतीशी लग्न करण्यास तयार झाले जेव्हा भगवान शिवाची ऊर्जा माता पार्वतीच्या ऊर्जेशी एकत्रित झाली तेव्हा एक अग्निमय बीज निर्माण झाले तथापि अग्निमय बीज इतके गरम होते की अग्नीचा देव देखील त्याला स्पर्श करू शकला नाही त्याने ते गंगेला दिले तिने बीज सुरक्षितपणे जपले आणि ते सरमन किंवा रिदोच्या जंगलात पेले तिथे त्याची काळजी सहा बहिणींनी घेतली ज्यांना कृतिका आई म्हणून ओळखत असे कालांतराने अग्निमय बीजाचे रूपांतर बाळात झाले कृतिका त्याची काळजी घेत असल्याने ते मूल भगवान कार्तिकेय म्हणून ओळखले जाऊ लागले लवकरच भगवान कार्तिकेय यांना देवांच्या सैन्याचा सेनापती बनवण्यात आले आणि तारकासुराला पराभूत करण्यासाठी त्यांना विशेष शस्त्रे देण्यात आली कार्तिकेय किंवा कि भगवान स्कंद यांनी नंतर तारकासुराशी एक भयंकर युद्ध केले आणि शेवटी राक्षस तारकासुराचा वध केला अशा प्रकारे देवतांच्या शक्ती त्यांना परत मिळून दिला कार्तिकेयाचा जन्म एका उष्ण बीजापासून झाला होता म्हणून त्याला स्कंद म्हणून ओळखले जाऊ लागले ज्या संस्कृत मध्ये अर्थ होतो उत्सर्जन आणि त्याची आई त्यानंतर माता पार्वतीला म्हणून ओळखले जाऊ लागले देवी स्कंद मातेची ही कथा आई पुत्राच्या नात्याचे प्रतीक मानली जाते जेव्हा जेव्हा भक्त स्कंद मातेची पूजा करतात तेव्हा त्यांचा मुलगा तिच्या मांडीवर बसलेला भगवान स्कंद यांची आपोआप पूजा होते अशा प्रकारे भगवान स्कंदच्या आशीर्वादासह भक्तांना स्कंद मातेची कृपा देखील मिळते जर एखादा भक्त निस्वार्थपणे कोणत्याही इच्छा मनात न ठेवता तिची पूजा करतो तर देवी स्कंद माता खऱ्या आईप्रमाणे त्यांना केवळ शक्ती आणि समृद्धीचा आशीर्वादच देत नाही तर त्यांचे कायमचे रक्षण देखील करते आईच्या मांडीवर बसलेला भगवान स्कंद नेहमीच बालरूपात का राहतो आणि कधीही मोठा होत नाही याबद्दल एक लोकप्रिय कथा देखील आहे असे म्हटले जाते की हे एका शापामुळे एकदा भगवान शिव आणि देवी पार्वती एक खेळ खेळत होते ज्यामध्ये भगवान शिव सर्वस्व गमावले हरल्यानंतर ते गंगेच्या काठावर गेले येथे कैलास पर्वतावर भगवान शिव कार्तिकीय तिला न सापडल्याने खूप चिंतित झाले विचारल्यावर माता पार्वतीने त्यांना सर्व काही सांगितले संपूर्ण घटनेची माहिती मिळाल्यानंतर कार्तिकेय भगवान शिवाकडे गेला आणि त्यांना परत येण्याची प्रार्थना केली भगवान शिव म्हणाले की जर त्याला त्याने गमावलेल्या सर्व गोष्टी परत मिळाल्या तरच कैला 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 तो कैलासात परत येऊ शकेल कार्तिकेय कैलास पर्वतावर आला आणि माता पार्वतीसोबत खेळला त्याने खेळात भगवान शिवाच्या सर्व वस्तू परत जिंकल्या आणि त्या भगवान शिवाला परत केल्या दरम्यान भगवान शिव कैलास पर्वत सोडून गेल्यावर पार्वती देखील खूप चिंतेत पडले जेव्हा गणेशाने त्याच्या आईला दुःखी पाहिले तेव्हा त्याने तिच्या दुःखाबद्दल विचारले मग तो शिवाकडे गेला आणि तिच्या दुःखाबद्दल विचारले शिवाने पुन्हा पार्वतीसोबत खेळण्याची इच्छा व्यक्त केली आणि यावेळी शिवाने खेळ जिंकला गणेश संपूर्ण खेळ काळजीपूर्वक पाहत असताना त्याला समजले की हे सर्व भगवान विष्णूच्या भ्रमामुळे कार्तिकेयाला कायमचे बालरूपात राहण्याचा शापही दिला तेव्हापासून कार्तिकेय नेहमीच बालरूपात प्रकट झाला आहे असे म्हटले जाते तथापि हा खेळ हरल्यानंतर देवी पार्वतीने पार्वती भगवान शिवाला शाप दिला की गंगेचा प्रवाह नेहमीच भगवान शिवशंकरांच्या डोक्यावर राहील देवी पार्वतीने देवर्षी नारदांनाही शाप दिला ते कधीच एका ठिकाणी राहू शकणार नाही तसेच तिने भगवान विष्णूंनाही शाप दिला रावण तुमचा शत्रू होईल आणि रावणाचा नाश विष्णू करेल अशा प्रकारे देवी पार्वतीने उच्चारलेल्या शापांना सर्वांना सामोरे जावे लागले तेव्हा नारदजींनी आपल्या विनोदी बोलल्याने पार्वती मातेचा राग शांत केला तेव्हा मातेने वरदान मागायला सांगितले नाराजजी म्हणाले की तुम्ही सर्वांना वरदान द्या तरच मी वरदान मागेल पार्वतीजीने होकार दिला तेव्हा भगवान शंकरजींनी कार्तिक शुक्ल तिथीला खेळामध्ये जिंकणाऱ्यांना वर्षभर विजयी राहण्याचा वरदान मागितला भगवान विष्णूजींनी त्यांच्या प्रत्येक लहान मोठ्या कार्यामध्ये यश मिळण्याचे वरदान मागितले पण कार्तिकीयाने सदैव बालक राहण्याचे वरदान मागितले आणि सांगितले की मला कामुक इच्छांचा संसर्ग होऊ नये आणि मी सदैव परमेश्वराच्या स्मरणा शेवटी नारदानी देवर्षी होण्याचे वरदान मागितले माता पार्वतीने रावणाला सर्व वेदांचे सुंदर स्पष्टीकरण दिले आणि सर्वांना तथास्तू म्हणाले कहाणी ललिता पंचमीची आठपाठ नगर होतं तिथे एक ब्राह्मण होता त्याला दोन जावळे मुलगे होते त्यांच्या लहानपणीच त्यांचे मेले लहानपणी त्यांचं काय होतं नव्हतं ते सगळं हिसकावून घेतलं मुलांना देशोधडीला लावलं पुढं तीन मुलं जाता जाता एका नगरात आले दोन प्रहराची वेळ झाली आहे वाट चालता चालता दोघं दमून गेले आहेत दोघांचे जी जीव भुकेने कळवळले आहेत दोघांची तोंड सुकून गेले आहेत असे ते दोघे जण त्या नगरीत आले इतक्यात एक चमत्कार झाला एक ब्राह्मण काकबळी टाकण्याकरता घरातून बाहेर आला ब्राह्मणानं त्या मुलांना पाहिलं आपल्या घरात बोलावून नेलं जेऊ घातलं खाऊ घातलं नंतर त्यांची सगळी हकीकत विचारले त्या मुलांनी आपली सर्व हकीकत सांगितली ब्राह्मणानं दोन्ही मुलांना घरी ठेवून घेतलं वेदाध्ययन पडवू लागला राहून वेद पडू लागली असं करता करता पुष्कळ कर दिवस झाले पुढे काय झालं तो ब्राह्मण ललिता पंचमीचा व्रत करू लागला शिष्याने गुरुजींना विचारलं हे आपण काय करता तेव्हा त्यांना गुरुजी म्हणाले हे उपांग ललिता पंचमीचं व्रत आहे यांना द्रव्य मिळतं विद्या प्राप्त होते इच्छित हेतू प्राप्त होतात हे त्या शिष्यांनी ऐकलं यथाशक्ती त्यांनी व्रत केलं तशी त्यांना लवकर विद्या आली दोघां मुलांची लग्न झाली पुढे ते आपल्या नगरीत आले श्रीमंत झाले समाधानानं कीर्ती मिळून राहू लागली याप्रमाणे काही दिवस गेले पुढं काय चमत्कार झाला दोघे भाऊ वेगळे निघाले थोरला भाऊ दरवर्षी आपल्या ललिता पंचमीचा व्रत करी त्यामुळे त्याची संपत्ती कायम राहिली धाकट्या भावानं व्रताची हेसाण केली त्यानं देवीला राग आला त्यामुळं त्याला दारिद्र्य आलं पुढं ती नवरा बायको थोरल्या भावाकडे राहायला गेली एके दिवशी वडील भावाची बायको दिराला काही बोली त्यामुळं त्याला राग आला मोठा पश्चाताप झाला आपल्या बायकोला म्हणाला मी उपांग ललितेचं व्रत टाकलं त्याचं मला हे फळ आलं हा अपमान सहन करून इथं राहणं चांगलं नाही मी आता देवीला प्रसन्न करेन तेव्हाच घरी येईन असं बोलून निघून गेला पुढे त्याच्या भावानं त्याचा पुष्कळ शोध केला परंतु शोध काही लागला नाही पुढे हा हिंता हिंता एका नगराजवळ आला त्याला नगराबाहेर भेटले त्यांना या गावाचं नाव काय कोणता राजा इथं राहतो उतरायला जागा कुठं ते म्हणाले या गावाचे नाव उपांग आहे इथं राजा हे उपांगच आहे इथं ललितेचं एक मोठं देऊळ आहे तिथं मोठी धर्मशाळा आहे तिथं उतरायला जागा मिळेल आम्ही त्याच गावातून आलो तिकडेच आम्हाला जायचं आहे तुम्हालाही यायचं असेल तर चला मग तो त्या नगरात गेला धर्मशाळेत उतरला देवीचं दर्शन घेतलं अनन्य भावानं तिला शरण गेला रात्री देवळातच निजला देवीनं स्वप्नात येऊन दृष्टांत दिला राजाकडे जा माझ्या पूजेच्या करंड्याचं झाकण माग त्याची नेहमी पूजा कर म्हणजे तुझे मनोरथ पूर्ण होईल इतकं सांगून देवी गुप्त झाली व तो जागा झाला दुसऱ्या दिवशी तो राजाकडे गेला देवीचा दृष्टांत सांगितला पूजेचं झाकण मागितले राजाने ते दिले ब्राह्मण ते येऊन आपल्या गावी आला घरी नेऊन त्याची पूजा करू लागला ललिता देवीचे व्रत करू लागला तसे पुन्हा सुखाचे दिवस आले इच्छित मनोरथ सिद्धीस गेले पुढे देवीच्या आशीर्वादाने त्याला मुलगी झाली तिचं नाव ललिता ठेवलं दिवसेंदिवस मुलगी मोठी झाली सुबतीनीबरोबर खेळायला जाऊ लागली पुढं काय चमत्कार झाला एके दिवशी मुलीनं ते झाकण घेतलं नदीवर खेळायला गेले तिनं जाऊन आंघोळ करू लागली इतक्यात एका ब्राह्मणाचं प्रेत वाहत आलं तिनं त्याच्यावर झाकणानं पाणी उडवलं तसं तो ब्राह्मण जिवंत झाला देवीच्या प्रसादानं त्याला सुंदर रूप प्राप्त झालं तिने ते, ते पाहिलं आपल्याला हा पती असावा असं तिला वाटलं आपला हेतू त्याच कळवला त्यानं त्याला विचारलं ही गोष्ट घडेल कशी तशी ती म्हणाली मी तुम्हाला घरी जेवायला बोलवते जेवायच्या वेळेस अपोषणी हातात घ्या आणि अडून बसा म्हणजे बाबा तुम्हाला विचारतील भटजी भटजी अपोषणी का घेत नाही तेव्हा तुम्ही सांगा की आपली कन्या मला द्याल तरच मी जेवतो नाही तर असाच उठतो म्हणजे ते देतील त्याप्रमाणे तिनं त्याला जेवायला बोलवलं ब्राह्मण जेवायला बसू लागला मुलीचं मागणं केलं बापांना मुलगी देण्याचं कबूल केलं समाधानानं जेवण झालं चांगला मुहूर्त पाहून लग्न लावलं नवरा नवरीची बुळवण केली घरी जाते वेळेस देवीचं प्रसादाचं झाकण घेऊन गेली त्यामुळं बाबाच्या घरातलं सगळं द्रव्य गेलं दारिद्र्य आलं तो फार गरीब झाला तसंच त्याच्या बायकोनं मुलीजवळ झाकण मागितलं मुलीनं ते दिलं नाही तिने तो रोष मनात ठेवला एके दिवशी मुलीचे घरी जाऊ लागले जाताना जावई भेटला त्याला ठार नारलं झाकण घेऊन घरी गेले इकडे मुलीच्या व्रताच्या पुण्यानं जावई जिवंत झाला उठून घरी गेला बायकोला झालेली हकीकत सांगितली तिला मोठा आनंद झाला पुढे ही सर्व हकीकत सासूला समजली तशी ती जावयाच्या घरी आली पटापटा पाया पडू लागली केलेला अपराध कबूल झाली तिला पश्चाताप झाला अशा कर्मामुळे तिला गरिबी आली तिचा नवरा नेहमी आश्चर्य करू लागला की वारंवार असं का होतं याचं कारण काही केल्या त्याच्या लक्ष कर, योगा असा वुरत में कर, देवताची पूजा कर। मंजे तुझा हुई। तसा केला, घरी आला, कल्याण होईल निश्चय व्रत करू लागला काळे करून दरिद्र गेला तो श्रीमंत झाला त्याचे मनातले इष्ट हेतू देखील पूर्ण झाले तसे तुमचे आमचे होत ही साठा उत्तराची कहाणी पाच उत्तरी सफळ संपूर्ण हो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद